नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी दोस्त सौरभ वाघमोडे. तर मी माझे सहकारी मित्र अ, पप्पू शेठ यांच्या ब- केळीच्या प्लॉटला आलो होतो की त्यांनी ता ताग टाकलेला आहे, जेणेकरून अ, की व- हा उन्हाचं टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी त्यांनी ताग इसकटलेला आहे केळीच्या रोपाच्या कडेने. हा जे प्लॉट आहे ते इलचीचा आहे, तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, की आपण अ, आमचे सहकारी मित्र यांना प्रश्न मी विचारतो की आपण अ, इकरी ताग किती किलो टाकलेला आहे?
दोन एकराला अं, म्हणजे दोन एकरी वीस किलो टाकला, एकरी दहा किलो ता- ताक टाकलेला आहे. त्याच्यामुळे काय होतंय, उन्हानी उन्हा ऊन ती मेंटेन करते झाडाच्याकडे, रोपं ट्रेसला जात नाही ते.
हा बरोबर आहे. हा हा बरोबर.
आणि कालांतराने हा ताक काढून साईडला टाकायचा.
हा बरोबर. शेतकरी मित्रांनो, की आपण अ, कशा प्रकारे ह्यांनी नियोजन केलंय ताग टाकण्याचं, की त्यांच्याकडून आता मार्गदर्शन घेऊ.
आम्ही काय केलं की साईडनी भरपूर ताक टाकलेला होता, पण ज्या वेळेस झाडाची ग्रोथ चांगली दिसायला लागली त्यावेळेस साईडचा थोडा थोडा ताक उपटायला चालू केला, जेणेकरून की झाडाची मुळी गुतू नये आणि झाडाची ग्रोथ थांबू नये.
हा बरोबर आहे. हा.
आणि ग- आता जर आळीचा प्रादुर्भाव होईल अशा ह्याच्यानी थोडं थोडं साईडला उपटत उपटत चाललंय आणि कालांतराने झाड सगळ्याची पूर्ण झाडाची वाढ झाल्यानंतर हे सगळं आम्ही उपटून घेणार आहे, नंतर ना त्याची रिंगडोस भरणार आहे. परंतु ह्या तागामुळं भरपूर आम्हाला म्हणजे झाडाला फायदा झालाय, आम्हालाही झाला. उन्हाला उन्हाची झाड ऊन धरत नाही, भरपूर गारवा धरतात. अशा पद्धतीने आम्ही याचं नियोजन केलं. तर अं, शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय हा जो प्लॉट दिसतोय सगळा संपूर्ण, तो प्लॉट सगळा म्हणजे आम्ही ताग टाकलेला आहे. उन्हाचं हे रोप मेंटेन करण्यासाठी हा ताग म्हणजे आ- झाडाच्या किंवा सगळ्याच गोष्टीला ऊन मेंटेन करतोय आणि जेणेकरून हा झाड म्हणजे आमचं तुटाळ झालं नाही. बघायचं असेल तर पूर्ण व्हिडिओमध्ये बघा, असं तुटाळ ही काही कुठल्याच ह्याच्यात दिसणार नाही. आणि जसे जसे झाडाची ग्रोथ होईल तसं तसं ताग उपटत उपटत राहिले चाललं पाहिजे हा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, तागाच्या सावलीनी.
तुम्ही असं उन्हाळ्यात असं नि- तागाचं नियोजन जर केलं तर अतिउत्तम राहील. तर अ, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.